बेकायदेशीर जात पंचायत बसवत केज तालुक्यातील शिंदे कुटुंबाला चाळीस लाख रुपयाचा दंड. बीडच्या केज तालुक्यातील नांदूरघाट येथील बालाबाई बबन शिंदे आणि त्यांच्या कुटुंबाला धाराशिव जिल्ह्यातील पारधी समाजातील काही लोकांनी बेकायदेशीर जात पंचायत बसून चोरीचा आरोप त्यांच्यावर करत थेट चाळीस लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. दंडाची चाळीस लाख रुपयाची रक्कम तात्काळ देण्यात यावी यासाठी वारंवार फोन करून शिवीगाळ आणि धमकी दिली जात असल्याचा आरोपही शिंदे कुटुंबाने पोलिसांना दिलेल्या निवेदनात केला आहे. दरम्यान आमच्या जीवितास धोका निर्माण झाला असून तात्काळ पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी बालाबाई बबन शिंदे यांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. आता यामध्ये नेमकी कोणती कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मी बालाबाई बबन शिंदे, राहणार नांदूरघाट, तालुका केज, जिल्हा बीड. हे श्रमकोंडीचे आणि लाखनगाव, लोणखास, पिंपळगाव, ब्रह्मगाव, वाशी यांनी चोरीचा आरोप घेऊन चोरीचा आरोप घेऊन आम्हाला जात पंचायतमध्ये निष्कारण बसवून दांबून मारहाण केल्यानंतर त्यांनी चाळीस लाख रुपये मागणी केली. आमची तब्येत आमच्याकडून भरून घ्यायची म्हणून असून आमच्याकडं पैसे नाहीत, काय नाहीत. आम्ही आम्हाला दम धमक्या देतात, जीव मारायच्या धमकी चालू आहे त्यांच्या, दाब देतात, फोनवर दा दमदाटी करते चांगली. लेकरं बाळ आमचे कुटुंब असताना आमचे कुटुंब रानात राहतो, घरी राहत नाही. घर लिहून द्या म्हणतात, ते गायरान शेती आहे ते लिहून द्या म्हणतात. कसं जगावं साहेब आम्ही? या साहेबांनी आमचा निर्णय करावा. हे अ, चोरी गुन्हा दाखल करते ते कोणचा बी आणि आमच्यावर ते आरोप घेऊन पंचायत जात पंचायत असे चाळीस लाख रुपये मागणी करते ते.